तर आज बनवले आहेत मस्त असे बाजरीचे थालीपीठ. तर बघू शकता किती मस्त झालेले आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी बघायची आहे, चला तर मग सुरू करू. श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त असे बाजरीचं थालीपीठ. तर त्यासाठी मी इथं दोन घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ताटीमध्ये मी एक कांदा कट करून घेतलेला आहे, एक वाटी बेसन पीठ, थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे कापून. तुम्हाला हवी असली तर मेथी घालू शकता, तुमच्या आवडीनुसार भाजी तुम्ही घालू शकता. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी कट करून, एक चम्मच भर तीळ, एक छोटा चम्मच ओवा, जिरे, लसण, हिरवी मिरची आणि मीठ टाकून पेस्ट करून घेतलेली आहे. तर मी आता याच्यामध्ये एक वाटीभर बेसन पीठ घालते. हा तयार केलेला हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा, थोडेसे जिरे, तीळ, ओवा थोडा हातावर क्रश करून घालते, म्हणजे मग त्याचं चव छान येते. कोथिंबीर, कांदा आणि कांद्याची पात, एक चम्मचभर हळद. आता हे छान मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये आता मी थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा करून घेते. तर बघा मी या पद्धतीने पीठ मळलेलं आहे, जास्त घट्ट नाही मळायचं थालीपीठसाठी. आता आपण या पिठाचे थालीपीठ करून घेऊ. तर बघू शकताय मी इथे एक कापड घेतलेलं आहे थालीपीठ थापण्यासाठी. थालीपीठ हे जाडच असते, त्यामुळे मी एवढा पीठ घेत आहे. हातावर फिरवून घ्यायचं आणि कपड्यावर पाणी टाकून थापून घ्यायचं. या पद्धतीने कपड्यावर थापून घ्यायचं. बाजरीच्या भाकरी पण खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे कधी असं थालीपीठ बनवून बघा, मस्त होतंय. आता याच्यामध्ये असे होल करून घ्यायचे. तवा गरम झालेला आहे, आता आपण याच्यावर थालीपीठ टाकू. या पद्धतीने टाकायचं आणि असं अलगद कापड काढून घ्यायचं. आता थालीपीठाच्या चारी बाजूने मस्त तेल सोडायचं. थोडासा पाण्याचा शिडकावा मारायचा आणि एक पाच मिनिट याला झाकून ठेवायचं. तर पाच मिनिट झालेले आहेत, आपण झाकून ठेवून आता आपण चेक करू आपलं थालीपीठ छान भाजलं का. तर आता थोडासा गॅस वाढवून खालची साईड पण छान भाजून घ्यायची. वरच्या साईडने पण मस्त तेल सोडायचं. तर बघू तर आपण खालची साईड छान भाजली का तर. तर बघू शकता खालची साईड पण मस्त भाजलेली आहे. थोडासा गॅस मिडियम ठेवूनच दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं, नाहीतर मग मधात कच्चं राहते. आता आपण हे थालीपीठ काढून घेऊ. आता राहिलेल्या पिठाचं मी याच पद्धतीने थालीपीठ बनवून घेते. तर इथे माझं दुसरं पण थालीपीठ छान भाजल्या गेलेलं आहे खरपूस रंगावर. आता आपण हे पण काढून घेऊ आणि सर्व करू. तर मस्त तयार आहेत आपले थालीपीठ बाजरीचे. तर तुम्हाला माझी थालीपीठची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.